नमस्कार, आमच्या असंख्य दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पाहताय जिल्ह्याचं number one news channel S B N news आणि मी जयश्री. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. भिलवडी येथील अल्पवयीन मुलीवरील बलात्कार आणि खुनाच्या प्रकरणाचा अखेर पोलिसांनी नवव्या दिवशी लावला छडा, एका आरोपीस अटक. मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी. सांगली येथील रतनशी नगर येथे रंगीबेरंगी पतंग उडवून साजरा केला मकर संक्रांत सण. कृष्णाकाठच्या मातीने सर्वात मोठे लेखक, शाहीर, कलाकार दिले. पानिपतकार विश्वास पाटील यांचे औदुंबर येथे प्रतिपादन. चौऱ्याहत्तरावे सदानंद साहित्य संमेलन संपन्न. सांगलीतील वालचंद महाविद्यालयाच्या वादात केंद्रातील मंत्रिपद हुकले. खासदार संजय काका पाटील यांची वालचंद कॉलेजच्या विद्यार्थी मेळाव्यात जाहीर कबुली. आणि पॅन कार्ड आता नव्या रूपात. बनावट पॅन कार्डच्या माध्यमातून होणारे गैरव्यवहार थांबवण्यासाठी सरकारचा निर्णय.